नमस्कार सर्वांना खूप खूप गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा आता गणेशोत्सव शेवटच्या दिवसापर्यंत येऊन ठेपलेला आहे आपण जर बघितलं असेल तर दीड दिवसापासून गणेश विसर्जनाची सुरुवात होते आणि यावर्षी आम्ही प्लास्टिक मुक्त गणेश उत्सव साजरा करण्यासाठी खूप आव्हान केलं होतं आणि नागरिकांनी आणि गणेश मंडळांनी याला खूप मोठा चांगला प्रतिसाद दिलेला आहे आजच्या तारखेपर्यंत जर आज बघितलं तर जवळजवळ पस्तीस हजारच्या वर मूर्तीचं विसर्जन आमच्या एकशे एकोणसाठ जे तलाव आम्ही केलेले आहे त्याच्यामध्ये झालेत एकशे सदोतीस त्याच्यातले आम्ही कृत्रिम तलाव केलेले आहेत आणि ह्या प्रत्येक ठिकाणी सी सी टी व्ही कव्हरेज आहे, आहे तिथे एक वॉश टावर आम्ही केलेले आहेत व्हॉलंटिअर अपॉइंट केलेले आहेत ओला सुका जो आपण जो कचरा येतो तो सेक्रेट सेप त्याचं वर्गीकरण करण्यासाठी दोन निर्माल्य कलश आणि आमची टीम त्याच्यासाठी मदत करते नागरिकांना प्रत्येक ठिकाणी मेडिकल टीम आम्ही ठेवलेली आहे फायरची टीम आहे त्याच्याच बरोबर लाईफ गार्ड पण आपण तिथं ठेवलेले आहेत आणि विशेष म्हणजे यावेळेस आम्ही कोपर एक मेकॅनिकल ट्रॉली ज्या मोठ्या मूर्ती आहेत तीन टनापरची मूर्ती ही मध्ये डायरेक्टली घेऊन जाईल जवळजवळ सत्तर मीटर मध्ये आपण तो घेऊ जाऊ शकतो अशा पद्धतीची व्यवस्था केलेली आहे पहिल्यांदाच ही व्यवस्था नवी मुंबई महानगरपालिकेने कोपर या मोठ्या तलावामध्ये केलेली आहे आणि मला खात्री आहे की उद्याचा जो शेवटचा दिवस आहे त्यावेळेस सुद्धा सगळ्या मूर्तींचं विसर्जन हे निर्विघ्नपणे पार पडेल विशेषतः वाशी मध्ये आम्ही तिथे महानगरपालिकेमार्फत येणाऱ्या सर्व मूर्तींच्या फुल वर्षा करतो त्याची व्यवस्था केलेली आहे सगळ्या ठिकाणी जे आपल्याला वाहतूक नियंत्रणासाठी वाहतूक पोलिसांच्या बरोबर आमचं समन्वय झालेला आहे आणि वाहतुकीचे सर्व मार्ग कुठल्या पद्धतीने उद्या आपल्याला बंद राहतील कुठले आपल्याला चालू राहतील याचीसुद्धा व्यवस्था केली आहे मला खात्री आहे की हे सगळी व्यवस्थेप्रमाणे काम होतील आणि मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये नागरिकसुद्धा आम्हाला सहकार्य